चिंचपाडा वनवासी विद्यालयातील 22 विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा. एका विद्यार्थिनीची प्रकृती गंभीर, 21 विद्यार्थिनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल.
काय नाव आहे बाई तो?
माझं नाव पूनम गुलाब गावित. 12वी.
कोई शाळा में?
वनवासी विद्यालय.
चिचपाडा.
हा.
ते काय खातलो तुम्ही?
सोयाबीन वडी, मसूर उसळ, चवळी डाळ, भात आणि पोळी.
गंभीर विद्यार्थिनीला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. आहार पुरवणाऱ्या ठेकेदारावर कारवाईची पालकांची मागणी. जिल्ह्यातील सर्वच पोषण आहार पुरवणाऱ्या ठेकेदारांची तात्काळ चाचणी करावी अशी संतप्त नागरिकांकडून आणि पालकांकडून मागणी. पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील वनवासी विद्यालयातील 22 विद्यार्थिनींना जेवणातून विषबाधा झाली आहे. रात्रीच्या जेवणानंतर मुलींना मध्यरात्री उलट्या होण्यास सुरुवात झाली होती. 22 विद्यार्थिनींना तात्काळ मध्यरात्रीच्या सुमारास ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले होते. त्या दरम्यान एका विद्यार्थिनीची प्रकृती गंभीर असल्याने तिला जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. यातील 21 विद्यार्थ्यांची प्रकृती आता स्थिर आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराच्या समस्या वारंवार डोकेवर काढत असतात. त्यातच चिंचपाडा येथील विद्यार्थ्यांच्या जीवाशी झालेला खेळ पाहता पोषण आहार पुरवणाऱ्या ठेकेदारांवर कारवाईची मागणी पालक वर्ग आणि नागरिकांकडून होत आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ कुठेतरी थांबावा अशी मागणी पालकांकडून होत आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.